नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पोलीस मात्र राहुलला पकडून आणतात आणि आता कलाच्या पायाशी टाकतात. तेव्हा मात्र ते त्याला हातकडी दाखवतात, त्यामुळे तो घाबरतो आणि नैना लपून बसते. इकडे मात्र तो आबांना सांगण्याचा प्रयत्न करतो, पण आबा मात्र त्याचं थोबाड फोडतात. आणि आता सरोज म्हणते, तू चांदेकर नाही म्हणून असं वागतो, माझ्या मुलाशी बदला घेतो ना. तर आता अद्वैतसुद्धा त्याची कॉलर पकडतो आणि सनकन त्याचं थोबाड फोडतो. दुसरीकडे मात्र मला वाचवा, मी हे काही केलेलं नाही असं म्हणून तो हात जोडू लागतो. इतक्यात त्याची आई धावत येते, माझा मुलगा जाऊ दे आता, मी काय बोलणार, तुला सांगितलं होतं त्या नयनाच्या नादी लागू नको, आता भोग तुझ्या कर्माची फळं असं म्हणून तो म्हणत असतो की प्लीज मला वाचवा, मला जायचं नाही. आणि इकडे मात्र तो स्वप्न बघत असतो आणि नयना मात्र त्याला झोपेतनं जागं करते. दुसरीकडे मात्र आता घरामधलं सगळं काही वातावरणाबद्दल इथे सोहम संगीताला सांगायला येतो. तेव्हा संगीता म्हणते की तुम्ही आल्यावर खरंच खूप मोठा धीर भेटला मनाला, तिकडे काय चाललं आहे या गोष्टीचा पत्ता लागला, त्यामुळे तुमचे आभार मानते. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, काकू असे आभार मानू नका, आता सगळं तिकडे ठीक आहे, काळजी करू नका, मी येतो. आणि जाताना मात्र तो कलाला आणि सगळं अद्वैतबद्दल सांगतो, कला अद्वैतबद्दल. आणि त्यानंतर मात्र तो काजलला बाय करतो. तर मात्र आता संगीताचं त्यांचं दोघांकडे तिचं लक्ष असतं. इकडे मात्र कलाला प्रश्न पडतो की खरंच मी अद्वैतबद्दल जास्त विचार करते का, आणि आई म्हटली होती की तू त्याच्या प्रेमात पडली आहे, हे खरं आहे का, याबद्दल ती विचार करू लागते. तिला सरोजचं बोलणंही आठवतं की कॉन्ट्रॅक्टबद्दल तू लिहून दिलेलं आहे की तुम्ही एकमेकांपासून लांब राहणार, ह्याही गोष्टी तिला आठवतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पोलीस घरी आलेले असतात, तेव्हा मात्र राहुल एका व्यक्तीला घेऊन येतो आणि खोटी स्टोरी बनवतो की आपल्या ऑफिसमध्ये झुरळं झाले होते म्हणून मी पेस्ट कंट्रोल करायला माणूस बोलवला होता. तर तेव्हा तो व्यक्ती सांगतो हो, आणि मी सगळीकडे पेस्ट कंट्रोल केलं, त्या केकवर पण केलं, त्यामुळे कदाचित हे सगळं घडलं असेल. त्यामुळे आता राहुल म्हणतो हे सगळं चुकून घडलं आहे. तर कला लगेच समोर येऊन त्याला म्हणते, पण मग हे जर तुला आधीच माहिती होतं तर तू ते आत्ता का सांगतो आहे, आधी का नाही सांगितलं? हे ऐकून आता राहुल आणि रोहिणी घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.